श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 7 सप्टेंबरला गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळीच आपल्याला घरामध्ये फक्त एका झाडाचं एक पान घेऊन यायचं आहे. आपली कोणतीही कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला या पानाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. गणपती बाप्पांना प्रथम पूजनीय म्हटलेले आहे. कोणत्याही पूजेची सुरुवात करण्या अगोदर गणपती बाप्पांची पूजा केली जाते. तसेच कोणताही धार्मिक विधी हा गणपती पूजनाशिवाय अपूर्ण मानला जातो. गणेशाची पूजा केल्यानंतरच इतर देवदेवतांची पूजा केली जाते. गणेश चतुर्थी जी आहे तर ती भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला असते आणि या दिवशी आपल्याकडे गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा केली जाते. 10 दिवस म्हणजे गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत हा गणेशोत्सव साजरा केला जातो. त्यामुळे गणेश चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला हे पान घरी आणायचं आहे. काही कारणाने तुम्हाला गणेश चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करणे शक्य नसेल तर तुम्ही अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. प्रत्येक भक्ताला वर्षभर गणरायाच्या आगमनाची आतुरता असते आणि हा जो गणेशोत्सव आहे तर तो अतिशय खास असा मानला जातो. आपण या गणेशोत्सवामध्ये श्री गणेशाची मनोभावे उपासना करत असतो, पूजा करत असतो. गणपती म्हणजे बुद्धी, समृद्धी आणि सौभाग्याची देवता, तसेच सुखकर्ता, विघ्नहर्ता, 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती. आपल्या भक्तांची सर्व विघ्ने बाप्पा दूर करत असतात अशी श्रद्धा असल्यामुळेच गणपतीला विघ्नहर्ता असे सुद्धा म्हटले जाते. तर या दिवशी गणेशाचा जन्म झाला असे सुद्धा मानले जाते. आता आपल्याला या दिवशी काय करायचं आहे तर सकाळी तुम्ही लवकर उठा. गणपती बाप्पांची आपल्याला जेव्हा आपण स्थापना करणार आहोत तर त्यानंतर हा उपाय करायचा आहे. परंतु हे पान मात्र आपल्याला सकाळीच घरी घेऊन यायचं आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करायचं आहे आणि यानंतर आपल्याला हे पान घरी आणायचं आहे. आता हा उपाय कोण करू शकतं तर हा उपाय कोणीही स्त्री, पुरुष, मुले सुद्धा करू शकतात, वृद्ध व्यक्ती सुद्धा करू शकतात. जर मुलांच्या प्रगतीमध्ये बाधा येत असेल किंवा एखाद्याला मनासारखी नोकरी मिळत नसेल तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या असतील तरी तुम्ही हा उपाय करू शकता. कर्ज फिटत नसेल तरी तुम्ही हा उपाय करू शकता किंवा जे विवाह इच्छुक आहेत तर लवकर विवाह होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे तुम्हाला, काय करायचं आहे, सकाळीच एक पान घरी आणायचं आहे. आता पान कोणतं असणार आहे तर तुम्हाला जास्वंदीचं पान आणायचं आहे. बरं, हे पान फक्त घरी आणायचं आहे का तर तसं नाही, आपल्याला एक उपाय या पानाचा करायचा आहे. पान घेताना आपल्याला लाल जास्वंदीचंच पान घ्यायचं आहे आणि या पानासोबत आपल्याला एक जास्वंदीची काडी जी आहे तर ती सुद्धा घ्यायची आहे. जरी जास्वंदीची काडी नाही मिळाली तरी दुर्वाची काडी जरी तुम्ही घेतली तरी सुद्धा चालेल. आता मुलगा असेल, मुलगी असेल किंवा वृद्ध व्यक्ती असेल तर कोणी सुद्धा हे पान घरी आणू शकते. आता पान घेताना मात्र लाल जास्वंदीचंच घ्या, कारण लाल जास्वंद हे बाप्पांना खूप प्रिय आहे. त्यामुळे पिवळ्या पांढऱ्या जास्वंदीचे पान न घेता लाल जास्वंदीचेच पान घ्यायचे आहे, ज्यामुळे आपल्याला हवे ते रिझल्ट पटकन मिळत असतात. आता हे पान आपल्याला काय करायचं आहे, घरी आणून ठेवायचं आहे आणि दिवसभरामध्ये गणपती बाप्पांची आपण प्रतिष्ठापना जी करत असतो म्हणजे प्राणप्रतिष्ठा जी करत असतो तर त्यानंतर दिवसभरात तुमच्या सोयीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हे पान काय करायचं, जेव्हा तुम्ही उपाय करायला बसणार आहात तर त्यावेळेला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी तुम्ही बाप्पांना बसवलेला आहे तर त्यासमोर हा उपाय करायचा आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करत नसतील, तुमच्या घरी गणपती नसेल म्हणजे गणपती बसवत नसतील तरीसुद्धा तुमच्या देवघरासमोर बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हे पान स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं आहे. ज्या पाण्याने आपण पान धुणार आहोत तर त्या पाण्यामध्ये तुम्ही थोडंसं गंगाजल जरी टाकले तरी अतिशय उत्तम. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपण जी जास्वंदीची काडी आणलेली आहे तर ती घ्या किंवा दुर्वाची काडी जी आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे. यानंतर गणपतीच्या मूर्तीसमोर आपल्याला एक लाल कापड अंतरायचं आहे आणि आपल्याला 21 दुर्वासुद्धा लागणार आहेत. तर बघा, गणपती बसवलेला असेल तर त्यासमोर लाल कापड अंतरा किंवा तुम्ही देवघरामध्ये ज्या ठिकाणी बाप्पा आहे तर त्यांच्यासमोर लाल कापड आपल्याला अंतरायचं आहे. कापड जे आहे तर ते कॉटनचं असावं. आणि त्यानंतर काय करायचं आहे तर थोडंसं कुंकू ओलं करून आपण जी काडी घेतलेली आहे, मग जास्वंदीची काडी असेल किंवा दुर्वाची काडी असेल तर याने आपल्याला आपली जी इच्छा आहे तर या जास्वंदीच्या पानावरती लिहायची आहे. हे पान काय करायचं, तुम्ही त्या लाल कपड्यावरती ठेवू शकता आणि मग इच्छा लिहिली तरी चालेल किंवा तुम्ही ते पान एका ताटामध्ये ठेवा आणि तुमची जी इच्छा आहे तर त्या ओल्या कुंकवाच्या साह्याने आणि दुर्वाच्या काडीने किंवा जास्वंदीच्या काडीने एका शब्दामध्ये ही इच्छा लिहायची आहे. जसं की घरामध्ये पैसा येत नाही तर तुम्ही पैसा लिहा किंवा धन लिहा किंवा आर्थिक स्थैर्य लिहा. नोकरी मिळत नसेल तर नोकरी लिहायचं आहे. मनासारखे मार्क्स जर तुम्हाला मिळत नसतील आणि एखादा विद्यार्थी हा उपाय करतोय तर शैक्षणिक प्रगती असं लिहू शकता किंवा ज्यांना नोकरीमध्ये प्रमोशन आहे त्यांनी प्रमोशन लिहावं. तर अशा प्रकारे आरोग्य, संपत्ती, समाधान अशी जी तुमची इच्छा आहे तर ती फक्त एका शब्दामध्ये आपल्याला लिहायची आहे. इच्छा जी आहे तर ती कोणाचंही नुकसान करणारी नसावी, नाहीतर इतरांना वाईट निर्माण करणारी जी इच्छा आहे किंवा इतरांचं नुकसान करणारी जी इच्छा आहे तर अशी इच्छा बाप्पा कधीही पूर्ण करणार नाहीत. त्यामुळे इच्छा जी आहे तर ती इतरांचं नुकसान करणारी कधीही नसावी. तर अशी इच्छा लिहायची आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर पानाचा देठ जो आहे तर तो गणपती बाप्पांकडे येईल तर असं पान आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे किंवा आपल्या ओंजळीमध्ये घ्यायचं आहे. आणि यानंतर आपली जी इच्छा आहे तर ती बाप्पांना सुद्धा सांगायची आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, त्या लाल कपड्यावरती हे जास्वंदीचं पान ठेवायचं आहे. त्यासोबत आपण ज्या 21 दुर्वा घेतलेल्या आहेत तर त्यासुद्धा ठेवायच्या आहेत. आणि काय करायचं तर या कपड्यामध्ये हे पान आपल्याला गुंडाळायचं आहे, म्हणजे आपल्याला पोटली तयार करून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर ही जी पोटली आहे तर ती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायची आहे आणि त्याच ठिकाणी ती पोटली राहू द्यायची आहे. तुम्ही 10 ते 15 मिनटं जरी ठेवली किंवा दिवसभर ठेवली बाप्पांच्या चरणाजवळ तरीसुद्धा चालेल. पुन्हा एकदा आपली मनोकामना जी काही आहे ती ती बोलायची आहे आणि तुम्हाला ही पोटली दुसऱ्या दिवशी किंवा त्या दिवशी संध्याकाळी उचलून तिजोरीमध्ये ठेवा. जर तुमची आर्थिक समस्येची इच्छा असेल म्हणजे घरामध्ये पैसा यावा तर तिजोरीमध्ये ठेवायची आहे. जर मुलांची जर काही इच्छा असेल तर मुलांचा जो अभ्यासाचा टेबल आहे तर त्या ठिकाणी आपल्याला ही जी पोटली आहे तर ती ठेवायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आणि काय करायचं, जेव्हा गणपती बाप्पांचं विसर्जन होईल, तुमच्याकडे 1.5 दिवसांनी असेल, 5 दिवसांनी असेल किंवा तुमच्याकडे 10 दिवसांनी जर गणपतीचे विसर्जन करत असतील तर गणपती बाप्पांचं आपण जेव्हा विसर्जन करणार आहोत तर त्यासोबतच तुम्हाला ही पोटली जी आहे तर ती सुद्धा विसर्जित करायची आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे तर ही जी पोटली आहे तर ती बनवून तुम्हाला ज्या समस्येसाठी तुम्ही ही पोटली बनवलेली आहे तर ती समस्या ज्या ठिकाणावरून निर्माण होते, जसं की आर्थिक समस्येसाठी तिजोरीत, मुलांच्या प्रगतीसाठी मुलांच्या खोलीत किंवा मुलांच्या अभ्यासाच्या टेबलमध्ये ही पोटली ठेवायची आहे. किंवा जर तुम्हाला इतर एखादी समस्या असेल म्हणजे तुमचे जर कर्ज फिटत नसेल किंवा तुमचा व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही ही पोटली ठेवू शकता. आणि गणपती आहेत तोपर्यंत ती पोटली तिथेच असू द्यायची आणि गणपतीचं विसर्जन करताना पुन्हा एकदा बाप्पांना ही इच्छा सांगायची आणि या गणपतीसोबत आपल्याला ही पोटली जी आहे तर ती विसर्जित करायची आहे. तर अशा प्रकारे अतिशय साधा सोपा हा जास्वंदीच्या पानाचा उपाय आहे जो तुम्ही नक्की करू शकता. आणि गणपती बाप्पा जे आहेत तर ते आपल्या भक्तावरती कधीही निराश होत नाहीत, तर ते नेहमी प्रसन्न होऊन आशीर्वाद देत असतात आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या इच्छा पूर्ण होत असतात.